घटना बनवली जात होती तेव्हा राज्यघटनेमध्ये मसुदा समितीचे अध्यक्षपद बाबासाहेबांकडे दिलं होतं. तेव्हा बाबासाहेबांचा विचार होता की आरक्षण मिळलं पाहिजे. आज मराठा बांधवांना आरक्षणासाठी आंदोलन करावं लागते, हा विचार बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नासच्या अगोदर सांगितला. म्हणजे त्यांना माहिती होतं की आरक्षण का द्यायचं, प्रवाहाच्या बाहेर असणाऱ्या लोकांना प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण पाहिजे. आज आर्थिक परिस्थिती मराठा बांधवांची पण नाही, म्हणून त्यांना आरक्षणाची गरज आहे. आणि ही विचारसरणी पहिल्यांदा बाबासाहेबांनी मांडली. तेव्हा त्याच मसुदा समितीमध्ये डॉक्टर के एम मुन्शी नावाचे व्यक्ती होते, त्यांनी सांगितलं आरक्षणाला संविधान सभेची मान्यता नाही. तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं जर आरक्षणाला संविधान सभेची मान्यता नसेल तर मी संविधानच लिहिणार नाही, मी संविधानाची घटना समितीमध्ये असणारं अध्यक्षपद सोडून निघून जाईल. आणि हे निघून जाईल जेव्हा बाबासाहेब म्हणतात तेव्हा बाबासाहेबाला अडवण्यासाठी खुद्द पंडित जवाहरलाल नेहरू जातात. त्यांना माहिती आहे, सरदार वल्लभभाई पटेलला माहिती आहे की भारताच्या संविधानात घटना समिती असल्याशिवाय राज्यघटना लिहिली जाणार नाही. आणि ही राज्यघटना लिहिण्यासाठी बाबासाहेबा एवढा उच्च शिक्षित माणूस, हुशार विचारवंत माणूस आपल्या अख्ख्या भारतातल्या संविधान सभेत नाही. हे स्वतः सरदार वल्लभभाई पटेलला पटते, महात्मा गांधीला पटते, पंडित जवाहरलाल नेहरूला पटते. मग विचार करा, एवढ्या मोठ्या भारतात हुशारांची संख्या कमी नसती तरी देखील आपल्याला माहिती होतं बाबासाहेबांशिवाय राज्यघटना लिहिली जाणार नाही. हे जेव्हा कळलं गेलं, म्हणजे इतकं शिक्षण बाबासाहेबांनी घेतलं. आणि आज आपण आपल्या गावात दुसऱ्या जाती धर्माचे लोक शिक्षण शिक्षण घेऊन मोठ्या मोठ्या पदावर जातात आणि आपण मात्र दलित म्हणून आपण तिथंच रखडतो. आरक्षण असून आपल्याला त्याचा फायदा घेता येत नाही, ही लाजीरवाणी गोष्ट नाही. अख्खं आयुष्य खस्ता घातलं त्यांनी आरक्षण मिळावं म्हणून. इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडच्या राजापुढे गोलमेज परिषदेमध्ये भांडले, मला जातीय निवाडा द्या म्हणले, अस्पृश्यांसाठी सेपरेट मतदारसंघ द्या म्हणले. मिळालं होतं. महात्मा गांधी म्हणले मिळालं नाही पाहिजे म्हणून महात्मा गांधी उपोषणाला बसले येरवडा कारागृहामध्ये. महात्मा गांधी मरू नये म्हणून जातीय निवाडा रद्द करून घेतला आणि आरक्षणाचा मुद्दा पुढे मांडला. महात्मा गांधी म्हणले माझा आरक्षणाला विरोध नाही. म्हणजे आपल्या बांधवांनी शिकून मोठं व्हावं म्हणून आरक्षणाची मागणी भारतात तर केलीच, इंग्लंडमध्ये जाऊन केली आणि आरक्षण आपल्याला मिळवून दिलं आणि आपल्याला त्याचा फायदा घेता येत नाही. एकशे चौतीस वर्ष होऊन गेले त्यांच्या जन्माला, ते गेले तरीही आपण बघा की तुमच्या गावात बोट बोटावर मोजा किती पोल अधिकारी पोरं अधिकारी झाली एस सी ची एस टी ची. बघा, आरक्षण असून आपण होऊ शकलो नाही. मग बाबासाहेबांनी आरक्षण आपल्याला दिलं कशासाठी? नाचायला दिलं का आरक्षण? दारू पिऊन पळायला दिलं का आरक्षण? असते जिवंत बाबासाहेबांनी तुम्ही गेले असते दारू पिऊन त्यांच्या पुढे काय केलं असतं रे त्यांनी? करा विचार. जिवंत असते बाबासाहेब, दारू पिऊन तुम्ही त्यांच्या पुढे गेले असते आणि बाबासाहेबाला तुम्ही मानवंदना दिली असती, जय भीम म्हणले असते, काय केलं असतं बाबासाहेब?
मग तुम्ही मानता का नाही असते? जरी आपल्यात नसतील तर तुम्ही मानता का नाही ते आहेत म्हणून? म्हणून तर जयंती साजरी करतो ना आपण. मग त्यांच्या जयंतीत आपण दारू पिऊन नाचायचं. एखादा असा इतका दारू पिलेला असतो त्याला सुधरत नाही, चालता येत नाही, गटरीत पडतो, अंगावरती इथं कुठंतरी लिहिलेलं असते किंवा गमजा असतो जय भीमचा, बाबासाहेबाचा फोटो असतो, तो गमजा घेऊन गटरीत पडतो. म्हणजे तुम्ही तुम्ही तर पडता, बाबासाहेबाला पण गाठी टाकता ना. कोणी दिला हक्क तुम्हाला? का करता त्यांची विटंबना? त्यांच्या जन्म जन्म त्यांच्या जातीत जन्माला येऊन आपण त्याची बदनामी करतो आणि आपण पुन्हा म्हणतो आम्ही जय भीम. ह्या गोष्टी खूप छोट्या आहेत, पण विचार केला तर खूप मोठ्या आहेत. अजून तासाभराने, अर्ध्या तासानंतर जेव्हा मिरवणूक निघेल, तास दीड तास मिरवणूक होईल, त्या मिरवणुकीत चार पाच तरी असे कार्यकर्ते असतील, हे गाणं लाव म्हणून भांडतील, मारामारी करतील आणि ते मारामाऱ्या बिना दारूचं कधीच होत नाही, नाही होत. मग मला सांगा, ते जर असतील वर आणि त्यांच्यासमोर हे सगळं घडत असेल तर त्यांच्या आत्म्याला किती वेदना होतील हो? मागच्या चौदा वर्षापासून मी शिकवतो. शिकवताना मी लक्षात घेतलं, माझ्याकडे एक मुलगी आहे, भोसले आडनाव आहे तिचं, माझ्या अकॅडमीला आहे. त्या मुलीचे आजोबा इंदापूरमध्ये, ते आर्मी मॅन आहेत, इंदापूरमध्ये बाबासाहेब जेव्हा आले होते तेव्हा ते बाबासाहेबांना भेटले होते, त्या मुलीचे आजोबा. आणि त्या मुलीच्या आजोबानं मुलीला सांगितलं की बाबासाहेब फक्त एका जातीसाठी झटणारी व्यक्ती नव्हती, तर बाबासाहेब अख्ख्या देशासाठी झटणारी होते. जेव्हा बाबासाहेब घटना लिहित होते साहेब, घटना लिहित असताना बाबासाहेब आजारी पडले होते आणि आजारी पडल्यानंतर त्यांच्या डॉक्टरनी सांगितलं होतं तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही आराम करा. बाबासाहेबांनी आराम नव्हता केला. बाबासाहेबांनी उत्तर काय दिलं, जर मी आराम केला तर माझ्या देशाला कधीच आराम मिळणार नाही. म्हणून आजारी असताना देखील बाबासाहेबांनी घटनेच्या लिहिण्याचं काम केलं आणि भारतासाठी एवढं सर्वोच्च अशी घटना लिहून दिली. म्हणून तर आपण त्याला घटनेचे शिल्पकार असं म्हणतो. आणि त्या घटनेच्या शिल्पकारांच्या जयंतीच्या दिवशी कमीत कमी आपण त्यांचा एक तरी मूलमंत्र जपावा. त्यांनी सांगितले शिका, आपण शिकावं. फक्त शिकावंच नाही, फक्त लिहिणं वाचणं येऊन चालत नाही, तर आपण शिकून आपण कुठल्या तरी उच्च पदावरती जावं. ज्या दिवशी प्रत्येक कार्यालयामध्ये, प्रत्येक गावातल्या प्रत्येक गल्लीमध्ये सुशिक्षितांची संख्या, बेरोजगाराची म्हणत नाही, सुशिक्षित आणि रोजगारांची संख्या जास्तीत जास्त दलितांची होईल, त्या दिवशी मला वाटतं की महात्मा गांधीजींच्या शब्दाखातर बाबासाहेबांनी जे घटना लिहिली त्या घटनेच्या अधिकाराचा वापर आपण केला आणि बाबासाहेबांना आदरांजली दिली, असा त्याचा अभिप्रेत अर्थ अभिप्रेत आहे.
बाबासाहेबांनी खूप काही सहन केले पोरं, खूप तुम्ही विचार नाही करू शकत. तुमच्यापैकी खूप जणांना बाबासाहेबांचं चरित्रच माहित नाही, फक्त एवढंच माहिती आहे बाबासाहेब एक महार जातीत जन्माला आले आणि मी एक महार आहे म्हणून बाबासाहेबांची मी जयंती साजरी करावी. ह्याच्या पलीकडे आपल्याला बाबासाहेबांबद्दल काहीच माहित नाही. शाळेत बाबासाहेबांना घेतलं होतं, ऐका तुमच्या लक्षात येईल. जेव्हा बाबासाहेबांना शाळेत बसवलं होतं, परवानगी दिली होती, बसण्याची जागा खिडकीपाशी होती, जिथे पोरांच्या बाकीच्या चपला निघतात त्या चपलापाशी बाबासाहेब बसायचे. आणि चपलापाशी बसल्याच्या नंतर सगळा वर्ग सुटल्यावर जेवायला बाकीचे सगळी पोरं एकत्र बसायची, त्यांनी जेवायला डबे आणलेले असायचे. बाबासाहेबांना जेवण करताना बाकीच्यांनी बघू नये असा नियम होता. म्हणजे हे जर जेवण करत असतील तर बाकीच्यांनी त्यांना बघायचं नाही, जर बघितलं तर बाटलं जाईल. मग बाबासाहेबांनी जेवायचं कसं? भिंतीकडे तोंड करायचं, डबा उघडायचा, जे काही आणलं असेल भाकरी एखाद्या चिंदोटीमध्ये बांधून, तर ते भिंतीकडे तोंड करून खायचं. खाल्ल्यानंतर आता जसं तुम्ही बॉटल घेऊन जाता, बाटल्या घेऊन जाता पाणी प्यायला, तेव्हा बाटल्या हा प्रकार नव्हता. पाणी प्यायला कुठं जायचं तर पाणी प्यायला घागरीपाशी जायचं किंवा माठापाशी जायचं. मग माठाला हात नाही लावायचा. मग माठातून पाणी द्यायला तिथला शिपाई असायचा. मग शिपाई जर तिथं नसला तर माठापाशी उभं राहावं लागायचं, वाट बघत पाणी प्यायची. आणि शिपाई लांब दिसला आणि बाबासाहेबांनी जर आवाज दिला की मला पाणी प्यायचंय, तर शिपाई मोठ्याने ओरडून सांगायचा, तुला दिसत नाही का मी कामात आहे, मरायला लागला का? मग त्या शिपायानं त्याचं काम आटोपल्यावर पाणी द्यायला यायचं. समजा त्याचं काम आटोपलंच नाही, काम करता करता ते विसरून गेला की पोराला पाणी पाजायचंय, तर पुन्हा बाबासाहेबांनी त्याला म्हणायचं नाही मला पाणी प्यायचंय, म्हणलं तर पुन्हा हानीन लांबून दगडाने. एवढ्या बिकट परिस्थितीत बाबासाहेब शिकत होते. तुमच्या माझ्यासारखं असता तर म्हणलं असतं जाऊ दे मूर्ती, मला नाही शिकायची, मी भिकारी राहीन, भीक मागून खाईन पण शिकणार नाही. मग पुन्हा जर समजा त्याला आठवलं की पोराला पाणी द्यायचंय, मग पोराकडे एखादं असं छोटंसं भांडं असायचं, मग त्या भांड्यात त्याने काय करायचं, माठातलं असं तेलाने पाणी काढायचं त्या शिपायानं, असं वरून ओतायचं आणि वरून ओतलेलं पाणी बाबासाहेबांच्या त्या घड्यात थोडंसं पडायचं, खाली काही पडायचं आणि ते पाणी प्यायचं. मग विचार करा, एवढ्या सगळ्या गोष्टीचं सहन करून त्यांनी शिक्षण घेतलं, स्वतःसाठी नाही तर सगळ्या समाजासाठी. एवढं सहन करून जर आपण काहीच करत नसू त्यांच्यासाठी तर आपल्या आयुष्याला काही अर्थ नाही. आपल्याला हा अधिकारच नाही बाबासाहेब आंबेडकर की म्हणल्यावर जे म्हणण्याचा नाही अधिकार आपल्याला. उगाच आपण आमची जयंती मोठी का ह्यांची जयंती मोठी, म्हणजे समजा अशा पद्धतीने आपण करतो, शिवाजी महाराज जयंती मोठी निघली मग भीम जयंती मोठी निघली पाहिजे.